श्रोते हो नमस्कार. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या विद्यावाणी कम्युनिटी रेडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आज आमच्यासोबत या चर्चासत्रामध्ये काही महाविद्यालयीन विद्यार्थी, काही अभ्यासू व्यक्तिमत्व सहभागी झाले आहेत आणि चर्चासत्रामध्ये आजची पिढी आणि बदलते वाचन स्वरूप या विषयावरती आम्ही काही मंडळी चर्चा करणार आहोत. तर या चर्चा सत्रामध्ये तेजस्विनी कानवडे, संकेत कदम, रवींद्र लोंढे, महेश नरहरे, शुभम दातखिळे आणि मी स्वतः विनयन वाघमारे यामध्ये सहभागी झालो आहोत. तर मी फार वेळ न घेता आजच्या चर्चासत्रामधील मी महेश नरहरे यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या चर्चासत्राची सुरुवात करावी.
आपला जो आजचा विषय आहे, तरुण पिढी व बदलते वाचन वाचन पद्धती, याच्यामध्ये नाही. आजच्या बदलत्या युगामध्ये जिथे जीवन पद्धती व जीवनमूल्यच बदलत आहेत, तेथे वाचनाच्या उपलब्ध असलेल्या सोर्सेसनुसार आपली वाचन पद्धती सुद्धा बदलत असते. जसे की आपण जसं आधी पौराणिक ग्रंथ असतील किंवा कथा कादंबऱ्या असतील, वर्तमानपत्र असतील, मासिक असतील, हे वाचत असत. जसं इंटरनेट आणि मोबाईल आलं, त्यानंतर मग आपण इंटरनेटवरती ई पेपर असतील किंवा ई ब्लॉग्स असतील किंवा सोशल मीडियावरती माहिती घेणं असेल किंवा चॅट जी पी टी असेल चॅट जी पी टी असेल, यानुसार आपले माहितीचे सोर्स बदलत गेले. पण तरुण पिढी हे वाचतच आहे, वाचत नाही असं नाही, फक्त बदल वाचण्याचे सोर्स बदलले.
सरांच्या मताला मी सहमत आहे की आजची तरुण पिढी जास्त प्रमाणामध्ये वाचन करते असं मी म्हणेल. कारण माझ्या आजूबाजूच्या परिसरामध्ये मी जे बघते तेथे स्पर्धा परीक्षा करणारे मुले असतील किंवा इतर विषयाचा अभ्यास करणारे मुले असतील, ते स सखोलपणे माहिती काढण्यासाठी पुस्तके पुस्तके चाळतात, पुस्तकांची माहिती घेतात आणि विविध प्रकारे ते अभ्यास करत असतात असं मी बघितलेलं आहे.
मॅडम ज्याप्रमाणे बोलले की वाचन संस्कृती आपली वाढत वाचन संस्कृती आपली वा वाढत चाललेली आहे. त्यामध्ये खऱ्या अर्थाने सांगायचं बोललं तर ज्या प्रकारे समाज बदलत असतो त्या प्रकारे समाजातील परंपरा आणि विविध गोष्टी त्यात बदल होत असतात. मला प्रामुख्याने असं वाटतं की वाचन संस् संस्कृतीवरती आपला समाज टिकून असतो आणि समाज घडत असतो. आजचा युग बघितला आपण तर त्यामध्ये डिजिटल स्वरूपामध्ये ज्या प्रकारे जास्त वेगवानपणे लिखाण केलं जातं आणि त्याच प्रकारे डिजिटल स्वरूपाचा जास्तीत जास्त वापर केला जातो वाचनाकरता. तर आपण जर प्रामुख्याने बघितलं तर यूट्यूब ही सर्वात मोठी युनिव्हर्सिटी आपण मानली जाते, जेणेकरून म्हणजे विद्यार्थ्याचा वेळ कमी वाचतो आणि डिजिटल स्वरूप आणि पर्यावरणपूरक असं हे वा संस्कृती निर्माण होत आहे. ह्याला निस निसर्गाला पण एक चांगली बाब म्हणून आपण ह्याकडे ह्याकडे पाहू शकतो आपण.
सरांच्या मताला मी थोडं एक माझ्या विचाराचं एक हे देऊ शकतो की आपल्याकडं डिजिटलाइज झाले ठीक आहे, पण एक आपली जे वैचारिक क्षमता तिथं कुठेतरी एक अभाव निर्माण झाला की एक आत्ताच्या यु समाजात किंवा लोकांना एक लवकर त्वरित असं नॉलेज किंवा माहिती मिळवण्याच्या ह्याच्यामुळं आपण कुठेतरी एक chat G P T, Google search ह्याच्यामुळं कुठेतरी एक आपले जे पारंपरिक सांस्कृतिक जे आहे की एक लायब्ररीत जाऊन पुस्तकं, स्वतःचा एक रिसर्च, स्वतःचे नोट्स काढून जे आपण एक पूर्णपणे त्याच्यावर एक सखोल अभ्यास करायचो, तिथं कुठेतरी एक मर्यादा निर्माण झाली एक डिजिटल ह्याच्यामुळं, असं एक माझं मत आहे.
नक्कीच आपण जे सांगितलं त्याच्याशी मी सहमत आहे, कारण बदलत्या युगाप्रमाणे डिजिटलाइज होत आहे आणि आपण जर पाहू शकतो आता आधुनिकतेमध्ये जस ज्या ज्या प्रमाणात डिजिटल माध्यमं येत आहेत त्या माध्यमांचा आपण जरी शिक्षणासाठी उपयोग करत असलो पण तरी एका त्याची दुसरी बाजू जर आपण पाहिली तर त्या समाज माध्यमांचा, त्या स्क्रीनचा आपल्या थेट आपल्या शरीरावर थेट त्याचा परिणाम होत आहे. जी स्क्रीन आपण पाहतो तिचा आपल्या डोळ्यांवर, आपल्या अवयवांवर थेट त्याचा परिणाम होतो. आणि आपण काय करतो, जेव्हा वाचत असतो तेव्हा वाचताना आपलं लक्ष त्या स्क्रीनवर असतं आणि ती जी लाईट असते ना ती आपल्या डोळ्यांना जी चमकते आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात आरोग्याच्या समस्या आपल्या या ठिकाणी उद्भवत आहेत. मी या संदर्भातले एक उदाहरण सांगायचं झालं तर मी तुम्हाला एक पारंपरिक उदाहरण विषय काढला म्हणून सांगेल की आदिवासी महिला आहे नजूबाई गावित यांचं मी जेव्हा एक तृष्णा ही कादंबरी वाचली, त्याच्यामध्ये त्यांची तृष्णा कादंबरी आहे किंवा अनेक अशा कादंबऱ्या आहेत. जेव्हा मी ते वाचले तेव्हा मला समजलं की एका आदिवासी महिलेचा संघर्ष काय असतो आणि जेव्हा ती आदिवासी महिला त्या संघर्षातून एक आदिवासी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपर्यंत अध्यक्षपदापर्यंत जेव्हा प्रवास करते तेव्हा जो काही मधला कालावधी असेल ना तो मोठ्या प्रमाणात संघर्षाचा कालावधी गेलेला आहे. त्याच्यावर जर बोलायचं झालं तर ती आदिवासी महिला नजूबाई गावित ही प्रामुख्याने चौथीपर्यंत त्यांचं शिक्षण झालेलं, कारण की त्यांच्या कुटुंबामध्ये दहा भावंडे होती, त्याच्यामुळे त्यांना शिक्षणाला फारशी संधी मिळाली नाही किंवा त्या काळात परिस्थिती तितकी नव्हती. आता जर आपण पाहिलं की जग बदललंय, डिजिटल झालंय, सर्वांकडे शिक्षणासाठी मुबलक पैसा आलाय, पण तेव्हाचा काळ एक वेगळाच होता. पण तुम्हाला मी सांगेल की समाज जसा प्रमाणात डिजिटलाइज झालाय तसाच तो वाचनाच्या संस्कृतीतून तो डिजिटलाइज अजून झालेला नाहीये. कारण आपण कोणतं पुस्तक वाचतोय, कोणता लेखक, कोणती लेखिका वाचतोय, त्यांचं साहित्य काय, त्यांचं जीवन, त्यांचा संघर्ष आपण आजपर्यंत वाचनात जरी आलेलं असेल पण ते आपण आपल्या अंगी कधी त्याचा स्वीकार केलाच नाही आणि प्रत्यक्षात त्याचा समाजाला काय उपयोग होईल हे आजपर्यंत आपण कधी केलंच नाही. आपण वाचतो, आपण का वाचतो, आपल्याला आवड असते, ठीक आहे, पण त्याच्यातून नवं संशोधन काय होऊ शकतं, आपल्या वाचनातून समाजाला उपयोग काय होईल. आणि जर नजूबाईंचं उदाहरण सांगायचं झालंच तर मी त्याच्या संदर्भातल्या काही दोन तीन ओळी लिहिल्या आहे की त्यांचं जे कौटुंबिक जीवन होतं ते अतिशय अत्याचाराचं होतं आणि मोठ्या संघर्षाचं होतं. मग त्याच्यावर मी अशा ओळी लिहिल्या की अत्याचारातून संघर्ष निर्माण झाला, त्या संघर्षातून त्यांनी साहित्याची निर्मिती केली आणि त्या साहित्यातून समाजाचं परिवर्तन कसं होईल, समाजाची मानसिकता, समाज कसा बदलेल यासाठी त्यांनी तृष्णा, परत आदोर, भिवा फरारी, नवसा भिलनीचा एल्गार अशा काही कथासंग्रह, काही कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या आणि याच्यातून त्यांनी आपलं जीवन मांडलं आणि आपला संघर्ष मांडला. तर मी माझं इतकंच सांगणं आहे की समाज बदलायचा असेल, आपल्याला बदलायचा असेल तर वाचन, लेखन हे काळाप्रमाणे, आधुनिकतेप्रमाणे अतिशय महत्त्वाचं आहे. तरच कुठेतरी आपल्या जीवाचं, आपल्या स्वतःचं सार्थक होईल असं मला वाटतं.
बरोबर, सरांनी जसं बोललं की डोळ्यावर किंवा मानसिकतेवर जसा परिणाम होतो सोशल मीडिया किंवा नवीन तंत्रज्ञानाचा, तसाच आपल्या पौराणिक ग्रंथ असतील किंवा ह्याच्यापासून आपण दुरावत चाललो आहे किंवा माणसाच्या मानसिकतेवर, एकाग्रतेवर परिणाम होतोय. पण त्याची एक बाजू अशी आहे की आपल्या कमी वेळामध्ये जास्त सर्वात माहिती उपलब्ध होते किंवा नवीन नवीन कौशल्य शिकायला भेटतात, नवीन नवीन जगातील सर्व अनेक ग्रंथांची जी की आपल्याला सहज कुठे लायब्ररीमध्ये किंवा खेड्यामध्ये सहज कोणाला उपलब्ध होत नाही, पण त्यांना मोबाईलवर किंवा गुगलवर उपलब्ध होते. ह्याचा एक फायदा आहेच.
सर, आपल्या मताशी मी एक छोटंसं वाक्य सांगतो. आपण जर जसे म्हटलं की या स जसं समाज माध्यमं बदलत आहे त्यामुळे आपल्याला वेळ कमी लागतो, आपल्याला मुबलक माहिती उपलब्ध होते, पण ती मुबलक मिळालेली माहिती, उपलब्ध झालेली माहिती योग्य आहे की नाही हे आपण कधी पडताळून पाहत नाही. बदलत्या काळाप्रमाणे जेव्हा आपण पुस्तकांचा, ग्रंथांचा विचार केला, वाचन केलं, तेव्हा आपल्याला प्रत्यक्ष ती भूमी, ती परिस्थिती, ती माणसं, तो अभ्यास काय होता तेव्हा समजायचं. पण आज आपण ए आय सारख्या जमान्यात वागतो आहोत. ए आयमध्ये ए आयचे जे फीचर असतात वेगवेगळे, जेमिनी असेल, chat G P T, G P T, याच्यामध्ये जेव्हा आपण ही माहिती सर्च करू तेव्हा त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात चुकीची माहिती आढळते. हे स्वतः मी वापर केलाय म्हणून मी आपणास सांगतोय. जेव्हा ही समाज माध्यमं आपल्याला चुकीची माहिती प्रोव्हाइड करत असेल तर या बदलत्या काळानुसार या आधुनिकतेमध्ये हे समाज माध्यमे खरंच आपल्यासाठी उपयोगी आहे की नाही असाही एक मोठा प्रश्न या ठिकाणी उद्भवतो आणि ती माहिती आपण ही सत्य आहे की नाही हे देखील पडताळून पाहिलं पाहिजे.
बरोबर आहे, मी सरांच्या मताशी सहमत आहे. आपण एक सध्या आपण सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक शब्द ऐकत असून व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी, की जो सर्रास आता यूज केला जातोय. का तर आपण जेवढं दाखवलं जातं, जेवढं आपल्याकडं फॉरवर्ड केलं जातं त्यालाच आपण ज्ञान समजतोय. ठीक आहे, ते पूर्ण असं नाही चुकीचं आहे, पण आपण ते किती पडताळणी करतोय, त्याच्यावर सखोल जाऊन एक आपला अभ्यास करून आपला एक पॉईंट ऑफ व्ह्यू ठेवणं हे महत्त्वाचं आहे. कुठलंही ज्ञान येतंय तर त्याचा एक आपण आपला रिसर्च वाढवून त्याच्यासोबत सखोल अभ्यास करून त्याच्यावर एक प्रतिक्रिया देणं एक महत्त्वाचं आहे, ना की फक्त एक ऐकणं, तेच पुढं फॉरवर्ड करणं किंवा त्यालाच आपलं ज्ञान समजून एक फिरण्यापेक्षा त्याच्यावर आपला अभ्यास वाढवून त्याच्यावर माहिती घेऊन एक आपण आपला एक स्वतःचा पॉईंट किंवा लोकांमध्ये ते माहिती प्रसारित करणं हे एक जबाबदारीचं काम वाटतं मला.
नक्कीच मी तुमच्या सगळ्यांची मतं जी ऐकली त्यानुसार असं एक वाटतं की आपण पूर्वी अनेक साधू संतांनी, कवींनी जे काही होऊन गेले काही पिढ्यापर्यंत, आज एक आपल्यामध्ये नवीन कवी, लेखक तयार होत आहेत.
पण त्यांची सुद्धा कुठेतरी एक लिहिण्याची पद्धती बदलते. आज आपल्याला जे दाखवलं जातं समाज माध्यमावरती असेल, टेलिव्हिजनवरती असेल, ते फार आत्ताच्या समाजाला धरून जे जे मानसिकता आहे त्याच्याच अनुषंगाने ते आपल्यालाही दाखवलं जातं आणि आपली मानसिकता तशीच होत चालली आहे. कधी कधी असं वाटतं की पूर्वी म्हटलं जायचं की गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी, आता म्हणावं लागतं की गर्दीत माणसांच्या लिहिणारे वाचणारे शोधावे लागतात. ही परिस्थिती तयार झाली आहे. तर म्हणजे वाचनाकडे बघायला गेलं तर आपल्याला खूप प्राचीन इतिहास आहे. दक्षिण साहित्यामध्ये गेला तर संगम साहित्य आहे आपल्याकडे, ज्ञानोबा तुकोबांचं साहित्य आहे, महाभारतांसारख्या रामायणासारखे आपल्याकडे ग्रंथ आहेत. त्या ग्रंथांचं पठण फक्त एका कुठल्या तरी मंदिरामध्ये होतं, कुठल्या तरी धार्मिक स्थळी होतं किंवा एखाद्या कार्यक्रमा दिवशीच आपण ते पठण करतो किंवा कोणाच्या घरी जर याचं रोज नियमित वाचन असेल तर तेव्हाच आपण वाचतो. संत रामदास स्वामी म्हणतात की दिसा माझे काहीतरी लिहित जावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे. पण आत्ताची पिढी याला कुठेतरी बदलताना आपल्याला दिसते आणि कोणीच वाचत नाहीये. कितीही म्हटलं तरी आत्ता हल्लीची पिढी वाचते, पण समाज माध्यम आली, नवीन तंत्रज्ञान आलं, सगळ्या गोष्टी आल्या, पण पुस्तकांचा जो सुगंध आहे तो खरंच अंगावर काटा आणणार आहे आणि कायम माणसाने या पुस्तकाचा सुगंध घेत जगलं पाहिजे. ज्यावेळी तुम्ही पुस्तकाचा सुगंध घेत जगाल त्यावेळी तुमची एक आयुष्याची सतार खूप चांगली वाजत राहील. माणसं कायम एका नव्या पिढीने घडत राहतील. एक मगाशीच बोलताना शुभम सरांनी उल्लेख केला की त्यांना एका आदिवासी महिलेचा त्यांनीचा प्रवास सांगितला. आमच्या सांगलीच्या तारा भवार आहेत, आत्ताच त्या नुकत्याच महाराष्ट्र साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष झाला, महिला अध्यक्ष. त्यातच अजून खूप लोकांनी त्या सहकार्य केलेलं आहे, खूप लोकांनी लिखाण केलंय. सुरेश भटांनी कवितेच्या माध्यमातून केलं, कुसुमाग्रजांनी कविता केलेली, त्यांनी नाटकं लिहिली, शेक्सपियर सारखी नाटकं त्यांनी मराठी साहित्यात आणली. हा सगळा उहापोह आहे. लेखन कौशल्य विकसित होत चालले. हल्ली कधी कधी आता म्हणजे पुणे विद्यापीठ सारख्या विद्यापीठांना लेखक वाचक संवाद ठेवावा लागतो, त्यांनाच लेखक तयार करण्यासाठी त्यांच्यासाठी कार्यशाळा ठेवावी लागते. याची कुठेतरी आता गरज निर्माण झाली आहे. म्हणून मला असं वाटतं की आपलं सगळं खरं आहे, पण तरुण पिढी ही वाचनाकडे गेली पाहिजे, कारण वाचन हे मनाचे अन्न असल्यामुळं आपण ते आत्मसात केलं पाहिजे आणि वाचनाने माणूस हा समृद्ध बनतो. भविष्यात जेव्हा कधी आपल्यापैकी कोणीतरी शिक्षक बनेल त्यावेळी चांगली पिढी घडवायची असेल तर चांगलं वाचन केलं पाहिजे आणि चांगलं वाचलं असेल तर आपण चांगलं बीज रुजवतो आणि त्याचाच कुठेतरी पुढे मोठा वटवृक्ष होतो. तर आजच्या या चर्चासत्रामध्ये आपण सर्वजण सहभागी झालात त्या सर्वांचं मी सहर्ष या ठिकाणी स्वागत आणि सगळ्यात शेवटी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.